नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मी Pappu patil तुमचं स्वागत करतो Pappu patil satarkar या चॅनलवरती. आजचा आपला व्हिडिओ आहे ते गणपतीपुळे. आपले का आपलं गाव ते गणपतीपुळे आहे, म्हणजे आपल्याला नाईट कॅम्पिंग करायची आहे आज. आपण पूर्ण व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत बघा. नाईट कॅम्पिंग आपण करणार आहे. टेंट आपल्यासोबत आहे, सर्व साहित्य आहे, टेंट जेवण वगैरे सर्व करायचं आहे. आजचा थरार असा हा व्हिडिओ असेल. मी आणि माझा मित्र आम्ही दोघंच नाईट कॅम्पिंग अशा ठिकाणी करणार आहे, निर्जन स्थळी, म्हणजे तिथे कोणीच नसणार आहे. थोडा व्यत्यय आलेला पावसामुळे, नॉर्मल पाऊस आला, थांबलेलो. नॉर्मलच आहे, काय वाढत पण नाही कमी पण होत नाही. आता डिसिजन घेतले पुढे जायचं, बघूया. भिजलो तर भिजलो, जे होईल ते होईल. तुम्हाला वातावरण दाखवतो. आपली गाडी पाचशे सीसीची आहे, त्यामुळं टेन्शन नाही. हे पुढचं वातावरण, रोडची कामं चालू आहेत. मला वाटतं मी पाच वर्षापूर्वी आलो तरी पण रोडची कामं चालू होती. आत्ता आलो तरी रोडची कामं चालू होती. आयुष्यभर तेच करा, मला रोडची कामच करीत असं. पाऊस आला बऱ्यापैकी, ते जेवण आहात या दोन तीन दिवस राहायचं आहे या दोन ड्रेसवर वाटोळ व्हायचं.
पुढं बघूया,
आला की जोरात इतक्या भाऊ
पुढं थांबूया तिथं जाऊन.
आपली वर्दी चढवून आपलं राट मारू.
वरती चढवूया.
पाऊस आलाय, वर्दी चढवायला लागणार आहे. थांबलो पावसाळा इथंच थांबायला लागेल, इथंच गणपतीपुळे होती. त्यामुळं पुढं चालत राहणे हाच योग्य पर्याय आहे. आता आवाज येतो का नाही काय माहिती तुम्हाला, वाऱ्यानं
आता वरती चढवायची वेळ आली.
वरती चढवायची वेळ आली, आम्हाला दिसायचं पण झालं चष्म्यानं. जाऊ पुढे
वरती चढवूया ह्याच्या माग
आता आवाज चालली काय, हॉर्न वाजवू नका.
ट्रक आहे, पंक्चर झालेला आहे.
आता ह्याच्यावर वर्दी चढवायची म्हणलं गरम होणार आहे, लय गरम होणार आहे, काय पर्याय नाही. पुढं आजच्या गावात पुढं बुकना आहे पावसाचा, आहे का बुकना म्हणजे बुकनाच आहे. एक मोबाईल आपला ठेवायला लागणार आहे. हे लय गरम लागतंय. दप्तर आणलेस का काय साहेबांनी? दप्तर आणलंय बा. दप्तर बदल रेनकोट. आला पाऊस लवकर आवरलं पाहिजे बाई. मोबाईल टाकू घ्यायचे.
साहेबांची टॉपची वर्दी नवीन लेबल ओमकार. ओमकार काय? ओमकार मॉल. किती रुपये? सोळाशे ऐंशी रुपये. डिस्काउंट रेट चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास रुपये. नवीन उद्घाटनच आहे काय? उद्घाटनच आहे. आम्ही कशाचं उद्घाटन करू? आला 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 पाऊस आला. आता एक हे घातलंय, त्याच्यावर हे घालायचं म्हणजे पावसाळ्यात मी गरमीचं वातावरण फील करणार आहे. एवढं खतरनाक गरम होणार नाही आता, पर्याय नाही. कसा दिसतोय तयार झालो. मागचा कडे बघा, ते ह्याच्यातलं माहिती आहे का, रानातलं मुसगावनं सेम कलर पण त्याच्या आयला काय घेतला या. हे आपली गाडी दाखवायची राहील तुम्हाला. हे बघा, एस एच एफ रिलॅक्स कोकणा असतो सुट्टी ना अशा लोकांना आहे. जोरात बस पुढे चालू आहे ना. या बिचारांचं काय झालंय, पंक्चर काढायचं चाललंय पावसामध्ये. सगळ्यात बेकार हाल आहे पावसामध्ये. असला धंदा नको. हे पावसाचं पंक्चर झाली गाडी, सगळं जिरतं, सगळं सगळं जिरतं. हा, सनग्लास काढावा लागतो आता. भिजलो तोपर्यंत टोपी घाला तर भिजलो, डोक्यात वाव तिला. हा, कसलं दिसते कडक. पाऊस चालू झाला जोरात. मॅटर काय झालं माहिती आहे का? मॅटर असं झालाय, साहेबांनी गॉगल घालून गाडी चालवली. दिसणार आहे का त्यासनी? दुसरा प्रॉब्लेम असा आहे, असल्या पावसात मी आलोय हा शूज घालतो. आता पांढरा दिसतो, आता पांढरा दिसतो, फक्त काम होणार आहे, पांढऱ्याचं तपकीरच होणार आहे. रोडची काम इकडे लई चालू. जरा मालकाबरोबर बरं वाटतं हायवे ना.
आता चांगला आहे बघा.
आता जरा लागलाय चांगला रोड,
पाहूया.
हा बरं वाटलं जरा. रोड तर चांगला लागला. असली माझ्या लाईफ मध्ये पाहिजे. ऊन वारा पाऊस डिस्कवरी चॅनल हे आपला तो डिस्कवरी वाला तो कोण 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 मोठी वडे मारलं झालं, कभी खुशी कभी गम. थोडा चांगला होता म्हणून परत खराब.
पण पाऊस गेला
पाऊस पण जरा गेला या, पण पुढं पुढं आहे की पुढं दिसतंय की बघ, तुंबाटलंय की येणार आहे पाऊस पुढे.
असं शक्यता आहे. अरे अशी शक्यता आहे का? काही सांगता येत नाही, कधी काही घडू शकतो.
काही बघू शकतो पुढे.
पाऊस असू शकतो, नसू शकतो.
मरणाचा खराब नाही आज. जादू जा जादू दिसतंय जादू.
काय या आभाळ
आलो आंबा घाटात. काय खतरनाक दृश्य आहे. जन्नत आहे हे आंबा घाट ना तो आपला कुठला घाट तो माळशेज घाट सेम. दरड कोसळण्याचं शक्यता जास्त, चपटा हो जाएगा. दरड कोसळ काय घालतो काय भिजलो तर भिजलो, काय काय
बर्फ हो जाएगा.
नाही काढला पाहिजे म्हणजे आवाज चांगला. वाफा निघते ती. खतरनाक धोका आहे, खतरनाक धोका आहे, खतरनाक. धोको प्लस पाऊस. जादू. आता बी झालं बिसलेली आहे आज पॅकेजमध्ये. त्याला म्हणजे टाकला पाहिजे.
हा फोटो काढून जरा ऐका भाऊ, हा फोटो काढू एकदा. आत्ताही थांबला घरी फोटो काढाय. साठ सत्तर किलोमीटर आलो तेव्हा थांबलाय फोटो काढायला. वातावरण चांगलं आहे एक ना, माळशेज घाटाचं काही फरक नाही, पण आला हे भ्यालय दराड कोसळायचं. आमचं पण इर्शाळगड होय आता. जाऊ त्याच्यात त्याच्यावर मी वर चढणार कसा आता?
मला काय
आता अशा ठिकाणी ना उभी केली आहे गाडी, याच्यावर मी चढायचो कधी कधी बरोबर.
ए तिथे चला.
इधर देखते आगे कुछ मिलता है क्या. आता वर्दी असली चढवली त्याच्यावर कसं फोटो काढायचा हा इथं. आता एक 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 जागा गावल्या चढण्यासारखी, तेव्हा चढतो, फोटो काढतो, भेटू परत. असं तुफान येतं या काय नाही हाय ब्रेक ब्रेक फोडणं गाडी ना तर काय असलं काय नाही असली डोळा असतो. नाद करत नाही लाल परिवारांचा. खतरनाक वातावरण आहे, सुंदर वातावरण. आता आम्ही पण टर्नलच उभं राहिलो बराबर. एखादा आला डंपरवाला, स्टेटस ठेवायला लागेल आमचा. चल की आता.
ए
आणि गोवागल घालू नका असल्या पावसात.
ए, चोप.
काय गोवागल घालून चालू दे याच्यात दिसणं झालंय काय. बाबा बॅग भरली मागणं, बॅग भरली.
सांगितलं ना मी आधी. चला असू द्या.
आता तिला एक तर फेका न तर धुवा. धुवायला नदीला नेली पाहिजे, आपटून आपटून धुवायला लागेल. हा थांबा बसू द्या एक तरी बाईक. जाऊन दे जाऊन दे जाऊन दे बाबा जाऊन दे. चालू झालं पाहिजे.
नाही झाले ना.
आता जरा कुठं वाटायला पावसाळा आलाय असलं बघ. अरे बाबा काय पडत मागे पोच देतो टायटॅनिक.
ठेव.
माकडासनी सवय झालं इथे गारठ्यात राहायची.
हो, राहिले.
आणि तर आम्हाला दोन दोन तीन तीन घातलं तरी गरम गार लागतं. कोण नाही बार आहे.
प्रत्येक वाटतं इथं थांबावं.
सेल्फी पॉईंट वरती दहा रुपये त्यांना अशा ठिकाणी बॅग आता गावाकडून बॅग चोळत बसून विषय का तुम्ही तिथं असं एखादी फॅमिली किंवा कोण जायचं म्हणलं त्या जागेवरती ते इग्नोर करून पुढे जातात. ह्यांच्या बापाने एखादं घेतला का भेटच्या तिथं ते येत बसले. आता ही किती ना गाडी शंभर टक्के थांबणार, शंभर दिसते का नाही काय, पण ते त्यांच्या हातात क्लास बघून आपलं राईट काय करायचं रे. वाहने सावकाश चालवा, पुढे अपघाती वळण आहे.
दरड कोसळू शकते.
हो मे कोसळ सकता है, डोके में दगड पड सकता है.
पाहायला काय अवघडच आहे.
अवघड तर काय सोपं काय असतं होता इथं. अजून शंभर किलोमीटर जायला. हे बघ रस्त्या लावून आली ते खालतं. अपघात प्रवण क्षेत्र, वाहने सावकाश चालवा. काही इंग्लिश आपल्याला काही येत नाही. तर एक धर पुढं लक्ष दे, वागलं काढ
एक कुत्रे
त्या जय गिरणाऱ्यावर जाशील. पण आता बोल कसं लागा लागलं रे पॅन्ट. अरे हो तर काय, पाणी पाणी घुसताय का किधर से? आंबा तांबा घाट.
गाडीचा व्हिडिओ करायचा रनिंगला करणार काय?
हा चला मग, हा चला आलो पुढं.
आता ना प्लेन रोडला साखरपेच्या रोडला
कसं आहे आपल्याला लगेच ऑर्डर आली, आमच्या गाडीचा व्हिडिओ बनवा साखर रोडला. हे काय इथनं चालू करू.
एम एच पन्नास लगेच ओळखलं ते वाटतं.
ओळखला आपण बँजोवाले व्हिडिओवाले, ते म्हणता काढा आमचा व्हिडिओ. तराटकडे आहे व्हिडिओ काढायला राहील का त्यो का बोलतो त्या हिशोबानं. हा कोसाळ्या दराडे
एक नंबर.
काहीतरी मॅटर झालाय. हळू हळू आल्या दराड आले का, असं असतंय.
दरडच आल्या, ते दरड आल्या खाली. हो हो हो.
दिसतंय का?
येथून दरड कोसळे, त्यामुळे वाहने सावकाश चालवा. मागच्याला ब्रेक आहे का? ए कोण उजळत निघाले ते, कोण उजळत कायला आमचा चेहरा खराब करा त्या घाण पाण्यानं.
लय का
गाडी पुढे गेली ना आपल्या, एवढे घाण उडते ना, डोळा डोळं झोमते ती. सगळे खालचा ऑइल बिल माती बिती उडत्या तोंडात. तुझ्या उडल्या हो. तुझ्या नाही दिसणार उडली तरी. <laughs> तू बादशाह आहे की पुढं अजून तो रिक्षावाला बा भेटला म्हटलं आमचं पुढे गेलो फोटो काढून एक व्हिडिओ बना रिक्षाचा. बरं पण तेवढं सगळं संपला काय घाट. साहेबांनी जाऊ दे, साहेबांनी जाऊ दे, साहेबांनी जाऊ दे, गडबड आहे. मागणं येतो येऊ दे त्याला. चला जाऊ दे साहेबांनी, गडबड आहे, जावा. चला घरी जावा, येऊ पण जा. आतमध्ये मार्लेश्वर आहे. तिथं पाठीमागे जे मंदिरात गेलं ना, मार्लेश्वर आहे, मार्लेश्वर वीस किलोमीटर आहे. मस्त मंदिर आहे. मंदिराच्या बाजून पाणी वगैरे जोरात वडा वाहतो, वर टाकले वीस किलोमीटर काय ते टाकले ना बरोबर. मोबाईल पडला का काय? मोबाईल पडायचा डुप्लिकेट ठीक आहे. त्या पावसाने कान फोडलं माझं, पाणी डोळं फोडलं. अशा तऱ्हेने घाट दहा टक्के राहिलेला आहे. मला भीती थोडी कमी झाली मनाची. दरड कोसळेल, दरड कोसळेल भीती नाही. जीवाचे रान झालेलं पाक अजून तरी हाय नागमोडी मध्ये.
आंबा घाट संपला लगेच तो कुठला घाट लागलाय? हा, देवरू घाट लागला. हा, देवरू चौदा किलोमीटरचा घाट आहे. तेव्हा जरा शांत आहे, पाऊस कमी आहे. त्या माळशेला काय काय पाऊस माळशेला तेवढा येतोय. आंबा घाटात लय पाऊस, तुका पण तेवढंच होतं. थोडं जरा पाऊस कमी आहे आणि अं, डोंगर काय नाही, ऊन आहे. उन्हात नॉर्मल पाऊस आहे. अजून काय सत्तर किलोमीटर राहिले आपल्या पुढे. सत्तर म्हणजे अजून एक दीड तास रोडवरती मेन. आमचा ड्रायव्हर तर काय तराटाच असतो त्यानं काय म्हणजे गॉगल पाक घालीन आणि घातला तर काढलेला पण नाही. असला पाऊस आहे या घाटात, गॉगलच काढे ना. हो हा, ध्यान देतो, गॉगलच काढाय मागे ना कार्यकर्ता. आता त्याचा कलर बघ, रेनकोटचा सुंदर कलर आहे.
कलर पण ती आता काय एकच होता.
काय अरे तो टमटमवाला कुठे गेलं रे? मला रिक्षावाला माझा रिक्षावाला बोलायला व्हिडिओ काढा, फोटो काय झालं कुठं चपटा हो काय कधी थोडं इस्काट सगळं पाऊस आहे.
होय, भोंगा भोंगा भोंगा. होय.
बघ की काळवंडले कसलं बघ. हळूहळू कशाला हे कर.
गती धरली ना.
काळवंडले का काय दुःख आहे काय कळत जात.
काय नाही पाहिजे आता पाऊस गेलेला आहे.
दुःख आहे ना. गाड्या सुक्या येते बरं का, गाड्या सुक्या येते,
जरा गॉगल काढून बघू दे मला.
गाड्या सुक्या. गॉगल काढून बघितलं पाहिजे. नाही लागा नाही
नाही नाही, आता वाटतंय ना का पाऊस गॉगलमुळे बरं का.
नाही गॉगल झाला, गॉगलचा प्रॉब्लेम आहे आमचा नाही. पुढे येणाऱ्या गाड्या पण सुक्या येतात ना, अशा भिजून येत नाहीत.
हा.
नाही श्याम आहे पण काय काय लागण झाले.
अरे ऊन.
हा, ह्या कुणाला पाय हात मोडतोय ते कंपाऊंड मोडतोय अशा काला करूनच. कमीत कमी एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर चहाच्या शोधात आलो. चहा शोधत शोधत शोधत
हा.
आणि शेवटी आता इथं भेटला आहे चाळीस किलोमीटर. पण आपल्या चहाच्या नादात चाळीस किलोमीटर कसं गेलं कळालं नाही. आता आता इथं चहा पिऊया, डायरेक्ट भेटू वरती गणपतीपुळे. इथून आता किती चाळीस किलोमीटर असेल,
तीस.
तीस किलोमीटर राहिला आहे. काय किरकोळ तीस म्हणजे एक तीस किलोमीटरला चाळीस मिनटं,
हम्म. नाही, एक तास.
एक तास पकडू, त्यात काय. चहा जोडून जाऊ पुढं.
द्या.
आलाय चहा. थंड वाजून तवा चहा नाही भेटला, पण आत्ता चहा भेटला. कसा आहे बघ, गावात भाजलं. आता गार चहा पिऊन आपला निवांत आहे, आपला काय नाही. गार चहा प्यालाय आणि आपला बसलाय तिथं माझ्या मागे. हा माझ्या बरोबर बिस्किट खातो. नाही
स्वाती, तेव्हा नको, पप्पा जेवले तशी येतील नाही. बाकी तिकडे आहे चहा परत.
आम्ही चहा पित नाही, चहा खातोया. हां चहा खातोय, चहा पित नाही. आणि नाग इकडं डुलतोय, नाग ढकल की
पप्पांना जे होईल ते घ्या.
नाग डुलतोय. काय
बाहेर चहा पण आहे.
चहा प्याला आणि पार्ले बिस्किट खालो. पार्ले बिस्किट चांगलं होतं, चहा नाही. आता बसतो चालू. आता एका भाऊन कमीत कमी एक एकशे वीस किलोमीटर चालवले असेल. आता बस तो लाज काज चालवा. तो आता पुढं एक अर्धा तास त्यानंतर पोचू. आता डायरेक्ट त्या आरेवारे ब्रिज आहे ना, जिथं आपल्याला स्टे करायचं तिथं भेटू. आय बेकार पाऊस, अजून अर्ध्या वाटत जागेवरती पोचलोय. मग इथं काय राहायची शिस्त नाही. बघा आता लॉज तरी घ्यायला लागेल, हॉटेल तरी बघायला लागेल, पण इथं राहणं शक्य. जोरात पाऊस, नजरा बघा, जन्नात असलं पाहिजे. काय करायचं
चला रे.
नाही दिसलं नाही पाहिजे खालनं. टेंट लावायचा जागा बघतोय, पावसानं बुकना केलाय ना, मग जागा स्वतः टेंट लावून मग भेटू. आता जस्ट पोचलो.
हॉटेल घेतलं कारण पाऊस लय बेकार पाऊस होता, मग हॉटेल घेतलं. आता आपल्या हॉटेलमध्ये तर आहे तुम्हाला आता ते आपल्या अकरा एकशे अकरा नंबर ते आपलं रूम आहे. रूमची टूर देतो. रूम कसे बघूया आपण आतमध्ये, म्हणजे आतमध्ये येऊन गेलो तुम्हाला दाखवतो रूम कसे आहे ते. हे काय अशी रूम आहे, सगळं पडलं असतं तर सगळं भिजलंय, वाळवायचं आहे. तर सीन काय माहिती आहे का, आम्ही जेवायला गेलेलो सगळं तिथं वाळत घातलंय. पण जी ही के आहे ना, हे टाकल्याशिवाय फॅन चालू होत नाही, त्यामुळे सगळं फेल गेलं. हे आपलं बाथरूम सगळं सोबत घातलं. ही बॅग भिजली, वाळत घातलेलं आहे. ठीक आहे, बरं लावतो, माणसं बघायला लागले ती. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लगेच उद्या येईल. आजचा बाद झाला, मोठा व्हिडिओ होईल. आता झोपतो मस्तपैकी, कारण थकलो, लय कंटाळा आलाय. सर्वांना चांगलं चाललंय आपलं तयारी. झोपतो, सकाळी भेटू. जेवलो, बाय. जसं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचं काय करायचं ते करा, पण करा. बाय.